हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद सातारा अंतर्गत गट क मधील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद सातारा अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात पदभरती सन दोन हजार एकोणवीस, जाहिरात क्रमांक एक दोन हजार एकोणवीस. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा W W W dot Mahapariksha dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदभरतीसाठी संवर्गनिहाय घोषित पदे: कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम चोवीस, कंत्राटी ग्रामसेवक तेहतीस, औषध निर्माण अधिकारी अकरा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ चार, आरोग्यसेवक पुरुष एकोणपन्नास, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी एकशे एकोणसाठ, आरोग्यसेवक महिला तीनशे सत्तेचाळीस, विस्तार अधिकारी कृषी एक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक चव्वेचाळीस, पशुधन पर्यवेक्षक पंचवीस, वरिष्ठ सहाय्यक लेखा एक, अंगणवाडी पर्यवेक्षिका चार, वरिष्ठ सहाय्यक लिपिक एक, विस्तार अधिकारी सांख्यिकी पाच अशी तब्बल सातशे आठ पदांसाठी सातारा जिल्हा परिषदेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण तेरा संवर्गातील सातशे आठ पदं जिल्हा परिषदेच्या या मेगा भरती अंतर्गत भरली जाणार आहेत. अर्ज ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक सव्वीस तीन दोन हजार एकोणवीस रोजी रात्री दहा वाजल्यापासून ते दिनांक सोळा चार दोन हजार एकोणवीस मध्यरात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत मुदत असणार आहे. सविस्तर माहितीकरता महापरीक्षा dot G O V dot in तसेच Z P Satara dot G O V dot in हे संकेतस्थळावरती व्हिजिट करायला विसरू नका. पात्रता, शैक्षणिक अनुभव सॉरी पात्रता तसेच शैक्षणिक अर्हता, अनुभव, वयोमर्यादा इतर सर्व माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती जाऊन व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच इतर जिल्हा परिषद तसेच पुढील जिल्हा परिषदेच्या जाहिराती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.